शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. सकाळी 10 वाजता गांधी चौक येथून निषेध मोर्चा निघाला. मूक मोर्चात महिला, पुरुष, तरुण सहभागी झाले. सहभागी झालेल्यांनी हातावर काव्याफीत बांधून मोर्चात सहभाग घेतला. श्रीराम चौक, पटलाय 7, तोताराम महाराज मंदिर, छोटे बालाजी मंदिर, भैरव चौक, सोनार गल्ली, मेन रोडवरून पुन्हा गांधी चौक येथे आल्यावर बांगलादेशाच्या ध्वज सामूहिकरित्या दहन करण्यात आले. तसेच तेथील अत्याचारात बळी पडलेल्या हिंदू बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शहादा तालुक्यातील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. अमोल पाठक यांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर प्रकाशा येथील मंडळाधिकारी समाधान पाटील यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी रामचंद्र पाटील, हरी पाटील, जंग्या भील, राजेंद्र भील, विलास भोई, किशोर चौधरी, वामन मराठे, भटू शिंपी, रुपेश सोनार, अमोल पाठक, वसंत चौधरी, अंबालाल कोळी, गजानन भोई, पवन चौधरी, भरत चौधरी यांच्यासह हिंदू समाजबांधव उपस्थित होते.